महाराष्ट्रात झेडपी, नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांची सगळेच जण वाट बघतायत. आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सरकारनं बहुसदस्यीय प्रभाग रचना निवडली. याच्या विरोधात आता ॲडव्होकेट asim sarode मैदानात उतरलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शासनानं अवलंबलेली बहुसदस्यीय प्रभाग रचना ही केवळ स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी असल्याचं सरोदेंनी म्हटलंय. कोल्हापूर महापालिकेत चार सदस्यीय प्रभाग रचना होते. याच पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट asim sarode हे आज कोल्हापूरमध्ये पोहोचले होते. यावेळेस त्यांनी काय भूमिका मांडली आहे ते बघा.
राज्य सरकारला कायद्याच्या दृष्टिकोनातून प्रभाग रचना कशी असली पाहिजे याबद्दलचा निर्णय घेण्याचा पूर्ण हक्क आहे आणि त्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयाचा निकालसुद्धा तशा पद्धतीचा झालेला आहे. परंतु महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तो अधिकार हा सर्वसमावेशक असा स्वरूपाचा आहे आणि तातडीची निकड असेल तेव्हा वापरण्यासाठीचा तो अधिकार. अशा वेळेस आपल्याला सगळी परवानगी मिळालेली आहे कशाही पद्धतीने प्रभाग रचना करण्याची, असा त्याचा उद्देश नाही. त्यामुळे माझं असं मत आहे की जो राज्य सरकारला अधिकार आहे त्याच्या उद्देशांना धरून ही प्रभाग रचना नाही. जो कायदा केलेला आहे, ज्या कायद्याने अधिकार राज्य सरकारला दिलेला आहे, राज्य सरकार त्या तरतुदीचा अवास्तव स्वरूपाचा राजकीय आणि राजकीय सोयीसाठी आपल्या राजकीय पक्षांच्या व्यवस्थापनासाठी वापर करत आहेत. हे आत्ताच नाही तर यापूर्वी अनेक वेगवेगळे पक्षांचे सरकार होते तेव्हापासून हे सुरू आहे आणि त्या सगळ्यांबद्दलच वेळोवेळी आम्ही आक्षेप घेतलेले आहेत. परंतु यावेळेस हा पुणे महानगरपालिकेचा शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रभाग पद्धतीचा अभ्यास अशी एक केस स्टडी आपण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांसाठीच प्रातिनिधिक स्वरूपात ज्या अडचणी येणार आहेत त्याची मान मांडणीसुद्धा करण्यात आलेली आहे. प्रभाग पद्धती ही चुकीची आहे. एक मतदार आणि त्याला एक म मताचा अधिकार आणि त्यांनी एकच उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून देणं ही लोकशाहीची पद्धती आमदार, खासदार आणि बाकी सगळ्या निवडणुकांमध्ये जर असेल तर नगरसेवक निवडण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा एक मत आणि एक उमेदवार निवडून देणं अशीच पद्धत असली पाहिजे. ती लोकशाहीला धरून ठरेल असं माझं मत आहे.
राजकीय फायद्यासाठी पक्ष राजकीय पक्ष याचा वापर करतात हे नाकारता येत नाही, पण ते सिद्ध कसं करायचं की हे स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी करत आहेत?
पहा, प्रत्येक गोष्टी आपल्याला सिद्ध करता येत नाही बरेचदा आणि त्याचाच गैरफायदा राजकीय लोक घेत असतात. परंतु जसं उद्देश आपण म्हणतो आणि प्रक्रिया या दोन गोष्टी आहेत की एखाद्या गोष्टीचा उद्देश काय आणि त्याची प्रक्रिया कोणती वापरली गेली हे जर आपण पाहिलं तर सगळ्या विविध राजकीय पक्षांची कडबोळं म्हणून आजकाल सरकार चालवतात. मग त्याच्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षांची सोय झाली पाहिजे, प्रत्येक पक्षाचा एक एक उमेदवार असला पाहिजे, मग कुठे तीन कुठे चार, असं जे वेगवेगळं आहे. मुंबई व्यतिरिक्त सगळीकडे हे नियम लागू केलेले आहेत बऱ्याच ठिकाणी आणि आता मुंबईत पण लागू करतील कदाचित. तर ही प्रक्रिया चुकीची आहे आणि त्यामुळे त्या उद्देशाच्या प्रती आपल्या मनामध्ये शंका येणं साहजिक आहे. जेव्हा आपल्याला दिसते की दोन कमजोर उमेदवार आणि दोन ताकदवान उमेदवार अशा प्रकारचे चार उमेदवार उभे करायचे आणि त्या दोन ताकदीच्या उमेदवारांच्या आधारे दोन उमेदवार फरफटत जाऊन, जसं आता खेड्यात आपण पाहतो की एक बैल काम करणारा असतो, एक काम करणारा नसतो, मग त्या काम न करणाऱ्या बैलाला त्याच्यासोबत जुंपलं जाते की तो बरोबर काम करायला लागतो. अशा पद्धतीने जर रचना केली असेल तर मला असं वाटते की काही कमकुवत उमेदवार आपल्या माथी मारण्याचा सुद्धा हा प्रकार म्हणून आपण ही प्रक्रिया लक्षात घेतली पाहिजे.
याला काय कोर्ट मॅटरचे आव्हान वगैरे देणार या सगळ्या चुकीच्या पद्धतीला बहुसदस्य?
मला वाटते की नागरिकांनी याच्या संदर्भातला विचार एकत्रितपणे केला पाहिजे. कोणी राजकीय पक्षांनी अशा संदर्भातली काही केस करण्यापेक्षा नागरिकांना हे महत्त्वाचं वाटत असेल तर नागरिक शक्ती एकत्रित येऊन त्यांनी अशा प्रकारची पिटिशन ही उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात केली पाहिजे. कारण की मुद्दा हा आहेच की भारतामध्ये कुठेही कोणत्याही राज्यामध्ये बहुसदस्यीय प्रभाग पद्धती नाही, केवळ महाराष्ट्रातच ती आहे. आणि महाराष्ट्रात मग एवढी गरज का पडली याची? जर हे महाराष्ट्राचं प्रभाग रचनेचं लोण सगळीकडे पसरलं तर जो उद्देश आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचा तो नष्ट होईल. कारण की उत्तरदायित्व जे प्रत्येक नगरसेवकावर आहे ते टाळता येते. एखाद्या नगरसेवकाकडे तो म्हणेल नाही त्याच्याकडे आहे, तो म्हणेल नाही ते काम त्याच्याकडे दिलेलं आहे, म्हणजे कोणतीच उत्तरदायित्वाची आखणी नाही आणि मग नगरसेवक काय काम करणार याच्याबद्दल प्रश्नसुद्धा विचारायचे नाही. अशी प्रक्रिया सुरू होत असेल तर ती बेकायदेशीरतेकडे जाईल. दृष्टीने मला वाटते की चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती जी आहे ती खूप महत्त्वाची आहे, ज्याच्यामध्ये वॉर्ड सभेचा विषय मांडण्यात आला होता आणि वॉर्ड सभा जी आहे ती तसं आपण म्हणतो म्हणजे स्थानिक पातळीवरच सरकार आणि सत्ता आहे, त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग राहील, इतरांचा हस्तक्षेप राहणार नाही असं अपेक्षित आहे. मग चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार पण वॉर्ड सभा झाल्याची उदाहरणं तुम्ही कोल्हापुरातले पत्रकार म्हणून किंवा इतर महाराष्ट्रातल्या पत्रकारांना मी विचारतो की तसे वॉर्ड सभा तुम्ही किती पाहिल्या आहेत? कारण वॉर्ड सभेचा परत एक नियम आहे की त्या वॉर्ड आता लोकांचा सहभाग, लोकांनी प्रत्यक्ष प्रश्न विचारणे, लोकांनी प्रत्यक्ष आपले कामं अडचणी सांगून ते करून घेणे, अशी प्रक्रिया एका प्रभागातून जेव्हा चार जण पाच जण तुम्ही निवडणार तेव्हा अध्यक्ष कोण असणार वॉर्ड सभेचा हे स्पष्ट नाही. याच्याबद्दल एकही नोटिफिकेशन काढण्याची तसदी शक्तीला एक प्रकारे नकार देण्याची प्रक्रिया याच्यातून होते आणि समर्थनार्थ त्याच्या आक्षेपार्थ असे सगळे जे मुद्दे आहेत नागरिकांसाठी चांगली आहे, कारण की त्या वॉर्डासंदर्भात प्रश्न नेमकेपणाने कुणाला विचारायचे हे कळते.